याआधी सुद्धा आम्ही मेघा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनी जी आहे हैदराबादची, त्याच्या विरोधात आंदोलनं केलेले आहेत. आणि आत्ता हे हे काम करतायत, या कंपनीला 6 वर्ष झाली, 6 वर्ष झाली ही कंपनी काम करते, आजही तारखेला हे काम हँडओव्हर केलेलं नाही. अजून पुलांची कामं शिल्लक आहेत आणि जे पूर्वी जे केलेलं काम आहे निकृष्ट दर्जाचं, त्याचं पॅचअप वर्क का चालू आहे, जिथं भेगा पडल्यात वगैरे ते भरायचं काम चालू आहे. मुळात या कंपनीनं पूर्वी जे वृक्षतोड केलेले आहे त्याच्या बदल्यात त्यांना 7,000 झाडं लावायची होती. अंदाजे 32 लाख रुपये त्यांना शासन देणार होते हे झाडे लावण्यासाठी, पण ही झाडं निव्वळ त्यांनी कागदावरती लावलेत आणि जनतेची फसवणूक केलेली आहे, शासनाची फसवणूक केलेली आहे. आज झाडं लावणं फार गरजेचं आहे, काळाची गरज आहे, निसर्गाचा कोप कुणालाही सहन होणार नाही. त्यामुळे त्यांनी झाडं तोडल्या, त्याच्या मोबदल्यात झाडं लावावीत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या रस्त्याच्या सेफ्टी फॅक्टर पूर्ण दुर्लक्ष केलं या कंपनीनं आणि या रस्त्यावरती आज तागायत 64 लोक मृत्युमुखी पावल्यात. त्यांच्या कुटुंबांना मोबदला मिळावा ही एक आमची प्रमुख मागणी आहे की ह्या अपघात जसं म्हसवडमध्ये पोटामध्ये बार घुसला आणि पाठीतून बाहेर निघाला, इथं माहुलीमध्ये एक युवतीचा इथं अपघात झाला, तसंच निळ्याच्या इथं एका व्यक्तीला पोकलँडचा हे लागला, बूम लागला, त्याच्यात तो मृत्युमुखी पावला. मग हे सगळ्या ह्याच्यात तुम्ही सेफ्टी फॅक्टर कुठेही वापरलेले नाहीत आणि त्यामुळे हे लोक मृत्युमुखी पावल्यात. त्यांच्या कुटुंबांना, आता त्यांना नाही, कमीत कमी त्यांच्या कुटुंबांना तरी मोबदला मिळावा. आणि झाडं 7,000 झाडं लावणं हे कंपल्शन होतं, त्यांच्या टेंडरमध्ये सुद्धा त्याची नोंद आहे. मग हे झाडं का लावत नाही? त्यांना प्रॉब्लेम काय आहे? जर शासन तुम्हाला 32 लाख रुपये देत आहे, झाडं लावा ना तुम्ही.
मागणी काय आता?
7,000 झाडं लावणे आणि 64 लोक जे मृत्युमुखी पावलेत त्यांच्या कुटुंबांना मोबदला मिळावा. कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये, एक पुसेगाव आणि कोरेगाव 2 पोलीस स्टेशनमध्ये फक्त गुन्हा दाखल आहे. उर्वरित 62 लोकांच्या व जे हे झालेले आहेत, मृत्युमुखी पावलेले आहेत, त्यांच्या सुद्धा त्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे नोंदवावेत आणि त्यांच्या कुटुंबांना मदत करावी.
त्याच्यामुळे काय राजकीय वर्तन आहे, काय वाटतं?
आता खरं तर बघता या कंपनीच्या मागं आका कोण आहे याचा शोध घेतला पाहिजे, कारण या जिल्ह्यात ह्याच्या आधी अशी परंपरा नव्हती. हे 64 लोक मृत्युमुखी पावल्यानंतर सुद्धा त्यांच्यावरती गुन्हे दाखल का झाले नाहीत, यांचा आका कोण आहे याचा देखील आता खरं अभ्यास करणं गरजेचं आहे.